मुलांना रोज सकाळच्या शाळेसाठी उठवणं हे पालकांसाठी खरोखरच एक चॅलेंज आहे, आव्हान आहे. हे अत्यंत जिकिरीचं काम आहे. पालक ज्यावेळेला असं विचारतात की न ओरडता, न रागावता, न चिडचिड करता, आवाज न चढवता मुलांना उठवायचं तरी कसं? खरोखरच हा सोपा प्रश्न नाही आहे. आपल्यासारख्या मोठ्या माणसांनाही जर पहाटे उठावं लागलं किंवा लवकर उठावं लागलं तर स्वाभाविक आहे की चिडचिड होते, कारण आपण सगळेजण त्यावेळेला साखर झोपेत असतो. परंतु हे कारण सांगून आपण मुलांची शाळा तर नाही बुडवू शकत. मग मुलांना न रागावता, न चिडता, आवाज न चढवता उठवायचं तरी कसं? तर संशोधन काय सांगतं की ज्यावेळेला आपल्याला एखाद्या गावाला जायचं असतं, ट्रिपला जायचं असतं, सकाळी उठून एखाद्या हॉटेलमध्ये ब्रेकफास्टला जायचं असतं किंवा एखाद्या खेळाची प्रॅक्टिस करायची असते, मॅच असते, त्यावेळेला आपण अलार्म न लावतासुद्धा उठतो. आपल्या शरीराला, आपल्या मेंदूला जणू काही झोपायच्या आधी आपण हा मेसेज दिलेला असतो की उद्या सकाळी मला उठून जायचं आहे. मग ज्या वेळेला मुलांच्या बाबतीमध्ये सुद्धा सकाळी उठल्यानंतर आपल्याला जर त्यांना न रागावता त्यांनी चटकन उठावं असं वाटत असेल, आनंदाने उठावं असं वाटत असेल तर काय करायला हवं आहे? संशोधन हे सांगतं की जेव्हा तुम्हाला एखादी एक्साइटमेंट करणारी गोष्ट सकाळी उठून करायची असते त्यावेळेला तुम्हाला ती गोष्ट आठवते सकाळी उठल्या उठल्या, आणि ज्या वेळेला तुमच्या मेंदूला तो संदेश जातो की आता मला हे करायचं आहे म्हणून मी लवकर उठतो आहे, तर त्यावेळेला तुमच्यातलं डोपामिन नावाचं जे केमिकल आहे ते स्त्रवतं आणि मग तुम्ही उत्साही होता, तुम्हाला आपोआप जाग येते, तुम्ही पुढचं सगळं काम बिनबोभाट करता. लहान मुलांना जर आपल्याला न ओरडता, न रागावता, चिडचिड न करता जर उठवायचं असेल तर आपल्याला त्यांना सकाळी उठल्या उठल्या एक्साइटमेंट वाटेल असं काहीतरी सांगावं लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल रोज उठून काय सांगायचं, तर आपण त्यांना हे सांगू शकतो की आज संध्याकाळी आपल्याला पार्कला जायचं आहे खेळायला, किंवा आज तुझ्या मित्राची बर्थडेची पार्टी आहे, किंवा आपण मॅच बघायला जाणार आहोत, किंवा आपण शॉपिंगला जाणार आहोत, आपण हॉटेलिंगला जाणार आहोत, स्विमिंगला जायचं आहे आपल्याला, किंवा गेम्स पार्कला जायचं आहे, मॅचमध्ये तुझं सिलेक्शन होणार आहे की नाही आज, स्विमिंगला आपल्याला जायचं आहे, एखादं स्टिकर आपण त्यांना जे काही त्यांच्या आवडीचं आहे ते आपण एखाद्या वेळेला त्यांना दाखवू शकतो. आपल्याला अशा गोष्टींची लिस्ट करावी लागणार आहे की सकाळी उठल्यानंतर एखादी अशी छोटीशी गोष्ट जर आपण मुलांशी शेअर केली त्यांच्या कानामध्ये तर मुलांना असं वाटेल की चला आता आपल्याला उठायचं. एकदा का मुलांना ती चांगली गोष्ट कळली आणि ते एक्साईट झाले, त्यांच्या मेंदूतलं डोपामिन जे आहे ते जर का स्त्रवलं की मग मुलांना उत्साह येतो, ते पटकन उठतात आणि पुढच्या कामाला तयार होतात. म्हणून पालकांनो, न रागावता न चिडता आपल्याला फक्त मुलांना उठवताना एक अशी गोष्ट ज्याच्यामुळे ते एक्सायटेड होतील आणि त्यांना अशा पद्धतीचा उत्साह वाटायला लागेल आणि ते चटकन उठतील, अशा गोष्टींची लिस्ट आपल्याला करावी लागणार आहे आणि ती करता येते. आपल्याला मुलांशी हे बोलून ठरवतासुद्धा येतं की आपल्याला हे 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 सगळं आपण करणार आहोत, किंवा कदाचित तुम्ही तुमची सिक्रेट लिस्ट करून पण मुलांना एक्सायटेड करू शकता आणि त्यांना उठवू शकता. कारण हा शेवटी सगळा कसा आहे, मनाशी जोडलेला शरीराचा असा हा सगळा स्पोर्ट किंवा खेळ आहे. त्यामुळे मुलांना जर चटकन जागं करायचं असेल तर ही युक्ती जी आहे ही करून पाहायला काहीच हरकत नाही. धन्यवाद.